नमस्कार, मी सविता पाटील. तर मी आलेली आहे शेतामध्ये, फार्म हाऊसवरती आहे आता. आणि आता मी तुम्हाला दाखवते आपण जी मक्का लागवड केलेली आहे तर ती कशी उतरलेली आहे, काय उतरलेली आहे ते सब सगळं मी तुम्हाला आता समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर चला मग बघूया. तर हे आहे आपलं फार्म हाऊस शेतावरचं. आणि आता आपण चला बघूया मक्का कशी उतरलेली आहे. तर छान उतरलेली आहे मक्का मस्त, तुम्हाला दाखवते मी. बघू शकता तुम्ही, पूर्ण उतरलेली आहे मक्का मस्त. तर बघा किती छान झालेली आहे मस्त. आणि मक्काला आज आपले आठ नऊ दिवस झालेले आहेत. काही ठिकाणी अजून कुठे कुठे बाकी आहे, पण काही ठिकाणी पूर्ण वरती आलेले आहे मस्त. आणि वातावरण बघा एकच नंबर आहे. आणि आपला मोत्या बघा कुठे गेला तर फिरायला, समोर बघा. मोत्या मोत्या चाल चाल चाल. नाही तो सध्या काही लक्ष देत नाहीये, कारण फिरून येईल, फिरून आला तर गेला असेल पाणी वगैरे प्यायला. आता आपण पुढच्या शेतामध्ये बघू कशी उतरलेली आहे, काय आहे. पाऊस आल्यामुळे मस्त हिरवगार रान झालेलं आहे. तर बघा हे आपण शेतात छान झालेली मक्का मस्त उतरलेली आहे बघा. एकच नंबर आलेली मस्त मक्का, छान उतरलेली आहे मस्त मक्का. आता परत आपण पुढच्या शेतात जाऊन बघू तिकडे कशी उतरलेली आहे बरं बघू. तर बघा या पण मस्त आलेली आहे मक्का, छान झालेली आहे बघा. ही पहिल्या दिवशी होती लागवड केलेली मी, आणि म्हणजे या तुकड्यात मी पहिल्या दिवशी लागवड केलेली होती आणि इकडे साईडला इकडे मी दुसऱ्या दिवशी लागवड केलेली होती, त्याच्यामुळे ती थोडीशी नॉर्मल लहान आहे, जास्त नाही. आणि पहिल्या दिवसामुळे बघा मस्त खूप छान झालेली आहे, कारण पहिल्या दिवशी मी आम्ही लागवड केली आणि लगेच त्याच्यावर पाऊस पडून गेला होता. मस्त झालेली आहे मक्का. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.